नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आचार्य चाणक्य यांनी त्यांचा नीतिशास्त्रात जीवनातील विविध पैलूंविषयी सांगितले आहे. आनंदी जीवन जगण्यासाठी त्यांनी कोणता मूलभूत मंत्र सांगितला आहे ते जाणून घ्या. Basic mantras to live happy life. Acharya Chanakya यांच्या मते तुमच्या हृदयात इतरांबद्दल अधिक प्रेम आणि आदर असणे हे आनंदी जीवनाचे लक्षण आहे. आनंदी जीवन ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, पण माणूस अनेक भ्रमांनी वेढलेला असतो. जी व्यक्ती या सपन्यातून बाहेर पडते त्यांना कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. परिस्थिती नेहमीच सारखी असू शकत नाही. आचार्य चाणक्य यांच्यानुसार सुखी जीवनासाठी तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिले समाधान, दुसरे आरोग्य आणि तिसरा विश्वास. चला या मंत्राबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नंबर एक, समाधान. हे आनंदाचे दुसरे नाव आहे. जो व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत समाधानी राहतो तो कधीही दुःखी होऊ शकत नाही. समस्या येतच राहतात आणि सकारात्मक विचारांनी समस्यांचा सामना करणाऱ्यांना नक्कीच यश मिळते. नंबर दोन, उत्तम आरोग्य. हे मानवी जीवनाचे भांडवल आहे. रोजचा व्यायाम, संतुलित आहार हे निरोगी आणि आनंदी जीवनाचे रहस्य आहे. आचार्य चाणक्याच्या मते जी व्यक्ती निरोगी नाही ती आयुष्यात कधीही यश मिळवू शकत नाही. त्याचे जीवन संघर्षाने भरलेले असते. या संघर्षात तो सुखाचा आनंद घेऊ शकत नाही. नंबर तीन, आत्मविश्वास. हा असा गुण आहे ज्यांच्या मती मदतीने मोठी कामे सहज करता येतात. जर तुमच्या स्वतःवर विश्वास असेल तर अपयशाची भीती तुम्हाला कधीही त्रास देणार नाही. जर एखादी व्यक्ती समस्या संपण्याची वाट पाहत राहिली तर त्याचे आयुष्य साचलेल्या पाण्यासारखे होईल, जे खराब व्हायला जास्त वेळ लागणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथासाठी आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.